भूमी अभिलेखसाठी आहे आणि भूमी अभिलेखचा अनुभव माझ्या इतका बेकार कोणाला आला नसेल. मी I B Lokmat सारख्या चॅनलला आठ वर्ष काम केलं. राज्यामध्ये मी दोन तीन संघटनांना काम करतो आणि जनसामान्यांचे प्रश्न मांडून पदाधिकाऱ्यांपर्यंत ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. मोजणीच्या संदर्भातला विषय होता. माझी मोजणी दोन वर्षापूर्वी झाली माझ्या क्षेत्राची. एकवीस एकर क्षेत्र मला मोजायचं होतं. प्रत्यक्षामध्ये पंचावन्न गुंठे गायब असल्याचं मला दाखवण्यात आलं. गायबच निघ झाले, ते परत मला मिळाले नाही. ज्यांनी कोणी मोजणी केली त्यांनी त्या दिशाही दाखवल्या नाही. त्यानंतरचा काहीतरी देतात ते लोक नकाशा वगैरे, ते सुद्धा नाही. हा अनुभव मला आला तर माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना किती प्रकारच्या मोठ्या अनुभवाला सामोरं जावं लागत असेल. मी बऱ्याचदा माझ्याकडे आलेल्या शेतकऱ्यांचे प्रश्न संबंधित अधिकाऱ्यांच्या कानावर घालतो. आपले नवीन मंडल अधिकारी आहेत, आपल्या जांबोत गावचे या विभागाचे विस्तार अधिकारी आहेत, माझे जुने मित्र आणि तलाठी असोत किंवा अजून कोणी असोत, ग्राम महसूल अधिकारी असोत, सहाय्यक कृषी अधिकारी असोत, कृषी अधिकारी असोत, तुमचे रास्त प्रश्न सोडवण्याचं काम ते प्राधान्याने करतात. हा माझा अनुभव आहे. ठीक आहे, शेवटी ती शासकीय यंत्रणा आहे, त्याच्यामध्ये काही काही अडचणी येतात, वारस नोंदणी करताना अडचणी असतात, त्याचं इन्व्हेस्टिगेशन होतं, बरोबर ना साहेब? त्याची चौकशी केली जाते. आजकाल बऱ्याचदा काही काही गोष्टी नकळत चुकीच्याही घडतात, चुकून दुसरेच उभे राहतात आणि मग ती वारस नोंद होताना अडचणीचं ठरतं. अशा वेळी ज्यांना ज्यांना या गोष्टींना सामोरं जावं लागतंय त्यांनी प्रत्यक्ष संबंधित अधिकाऱ्यांची भेट घ्या आणि जिथं तुम्हाला अडचणीत वाटत असेल त्या प्रशासकीय अधिकारी आपल्याला सहकार्य करत नाही, अशा वेळी शंभर टक्के मला सांगा, तुमच्यासाठी मी नक्की येईन. मी एक प्रश्न आमच्या गावचा कवठे यमाईचा सात आठ वर्ष रस्त्याचा प्रश्न होता प्रलंबित राहिलेला, सरांना बोललो मी मध्ये फोन करून, तो तो प्रश्न उद्याच्या आठ तारखेला मला वाटतंय सुटतोय, बरोबर ना? रस्त्याचा प्रश्न जो आहे तो आठ तारखेला सुटतोय, बरोबर ना? कवठे यमाईचा सातशे चौऱ्याण्णव. तर माझ्या शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, सरळ मार्गाने जर तुम्ही मागणी करत राहिलात, फक्त तुमची क्षमता पाहिजे त्या त्या अधिकाऱ्यांपर्यंत बोलायची, त्यांच्यापर्यंत जाण्याची आणि तुमचा रास्त प्रश्न मांडण्याची. मला माहिती आहे माझे सर्व ग्रामीण भागातले शेतकरी बांधव आहेत. युवा क्रांती फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही राज्यामध्ये नव्हे देशातील इतर चार राज्यामध्ये याच प्रकारचं काम सर्वसामान्यावर होणारा अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार याचं निर्मूलनाचं काम आम्ही गेले तीन वर्ष सातत्याने करत आहोत. मागच्याच वर्षी आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी राष्ट्रीय किसान विकास मंचची स्थापना केली आणि यातनं सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही राज्यातल्या विविध भागामध्ये, बहुसंख्य जिल्ह्यामध्ये मुंबईचं काम करत आहोत. आपला हक्क आहे आणि त्याच्या बऱ्याच नियमांच्या पण बऱ्याचशा अटी आहेत. किती दिवसात ते काम मार्गी लागलं पाहिजे हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. त्याची अधिकृत फी किती आहे हे त्याला माहिती नसतं. त्याचं काम होण्याशी मतलब असतं. आमचे मित्र तात्यांनी मांडलं की महसूल भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये गेले वीस वर्षाचा माझा अनुभव आहे साहेब. तिथं येणारा प्रत्येक माणसाला हेलपाटेच मारावे लागतात आणि हे हेलपाटे मारायचं जर बंद जर करायचं असेल तर शेतकऱ्यांनी रास्त मार्गाने, सनदशीर मार्गाने तिथं गेलं पाहिजे. आपला हक्क आपण मागितला पाहिजे, आपण विचारलं पाहिजे आमची मोजणी झालेली आहे आणि त्याचं ते पत्रक का काय पत्रक असतं ते आम्हाला किती दिवसात मिळेल, प्रलंबित का ठेवता, त्याची फी किती आहे, ही हिंमत तुमच्यामध्ये विचारण्याची आली पाहिजे. त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थाने तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देताल असं मला वाटतं. आजचा हा उपक्रम माझ्या या मंडल विभागातले सर्वच तलाठी, कृषी विभागातले खास करून आमचे मित्र नंदू जाधव हे सुद्धा अतिशय सुंदरपणे काम करतात. आपल्या या मंडल विभागाचे सुदैवाने आपल्याला आपल्याच परिसरातले मंडलाधिकारी मिळालेले आहेत. माझा जुना परिचय असेल त्यांच्याशी, मंडल अधिकाऱ्यांशी माझा जुना परिचय असेल, पण मी ज्या त्या वेळेला फोन केले त्या त्यावेळी त्यांनी मला सकारात्मक भूमिका दर्शवली. सन्माननीय ग्राम महसूल अधिकाऱ्यांना सुद्धा त्या बाबतीमध्ये मग निमगाव दुड्या असो, रावळेवाडी असो, त्या त्या गावातल्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं का शेतकऱ्यांचे असे असे प्रश्न होत आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे हे प्रश्न तात्काळ आणि त्वरेने मार्गी लागतात. पाठपुरावा आपण केला पाहिजे. आता दोन हजार तेवीस ची ही केस आहे गायकवाड यांची, पंचवीस ची अठ्ठावीस तीन. तुम्ही पाठपुरावा करायला पाहिजे होता. पाठपुरावा केला असता तर तुमचे हे प्रकरण मार्गी लागलं असतं. असो, खूप काही बोलण्यासारखं असतं पण जास्त बोलता येत नाही. आजचा हा उपक्रम खूप छान आहे. मी सातत्याने पाहतो तालुक्याला एक सक्षम तहसीलदार लाभलेले आहेत बाळासाहेब मस्के आणि त्यांची सर्व टीम महसूल विभागाची. आपण जे जे प्रश्न त्यांच्या समोर मांडतो ते प्राधान्याने ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यातला तो मला अनुभव आला, माझ्या गावचा प्रलंबित असलेला सात वर्षाचा प्रश्न. तुम्ही सरळ मार्गाने जावा, तुमचा प्रश्न नाही सुटला तर आम्हाला सांगा, फक्त तुमचा मार्ग सरळ पाहिजे. मार्ग चुकीचा झाला, तुमचा प्रश्न तर चुकीच्याच बाजूला जाणार आणि सगळं दुसरीकडे जाणार, ते होणारही नाही. सरळ मार्गे जावा, ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या त्या ठिकाणी.